भातकुली तालुक्यातील श्री क्षेत्र माया मच्छिंद्रनाथ संस्थान अळणगाव आनंदनगर येथे प्राचीन परंपरेनुसार मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ यांची तपोभूमी असलेले हे स्थान आहे. त्याला नाथपंथी साधू संतांची काशी मानली जाते. येथे माया मच्छिंद्रनाथ यांच्या हस्ते नवसिद्धी कुंड खोदले आहे. त्या कुंडांच्या पाण्याने स्नान केले असता अनेक रोग पूर्णपणे बरे होतात. या क्षेत्रामध्ये पूर्वमुखी शिवालय आहे. तसेच येथे संपूर्ण Maharashtra त अनेक साधू संतांची ये जा सतत सुरू असते. श्री क्षेत्र अळणगाव दरवर्षीप्रमाणे चैत्र नवमीला श्री माया मच्छिंद्रनाथ महाराजांचा उत्सव व तसेच मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंतीला दत्तात्रय महाराजांचा उत्सव हे दोन्ही उत्सव मोठ्या थाटामाटात साजरे होतात. मात्र मागील दोन वर्षापासून कोरोनाच्या संकटामुळे हे दोन्ही उत्सव साजरे करण्यात आले नव्हते. मात्र यावर्षी राज्य सरकारने कोरोना काळात मंदिर उघडण्याची परवानगी दिली व कोरोना नियमामध्ये शिथिलता दिल्यामुळे उत्सव साजरा करण्यात आला आहे. दत्त जयंती सप्ताह कार्यक्रमाची सुरुवात दहा डिसेंबर रोजी तीर्थस्थापना करून झाली. या सप्ताहामध्ये दैनंदिन कार्यक्रम सकाळी सामूहिक ध्यान व रामधून, प्रभात फेरी आणि ग्राम स्वच्छता तसेच संध्याकाळी सामूहिक प्रार्थना, रात्री कीर्तन व भजन असे नऊ दिवस नित्यनियमित कार्यक्रम सुरू असतो व दत्त जयंतीच्या दिवशी सायंकाळी होम हवन व पूजन केले जाते व दुसऱ्या दिवशी श्रींची पालखी व भव्य मिरवणूक निघते. पालखीमध्ये सर्व धर्मीय नागरिक, बाल, महिला, पुरुष, वृद्ध, सर्व गावकरी मंडळी व भक्तगण सहभागी होतात. सपना कोलटेके, विदर्भ न्यूज, भातकुली.